नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. आम आदमी पक्षाचे वाशिंद येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. आम आदमी पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे शहापूर तालुक्यातील पहिले जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन वाशिंद येथे करण्यात आले. सदर उद्घाटन आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव धनंजय शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टीचे ठाणे व पालघर रिजनल पदाधिकारी विजय पंजवानी, मधुकर बर्डे, शहा आलम जिल्हा पदाधिकारी मुरारीलाल पचोरी, सतीश सोलोज, दुरिया घडियाली, शहापूर तालुका ग्रामीण अध्यक्ष राहुल काटोडे, भिवंडी तालुका ग्रामीण अध्यक्ष बाळाभाई मिटकर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर उद्घाटन सोहळ्याचे आयोजन वाशिंद शहर अध्यक्ष दुष्यंत काटोडे, उपाध्यक्ष सागर शेलार, खजिनदार निलेश अवघडे तसेच वासुदेव गव्हाडे, विष्णू जाधव, रोहित शेलार, महेश शेलार, किरण बेलवले, किरण शेलार, मंगेश भोईर, जगदीश शेलार, प्रदीप जाधव, वसंत झनकर, मुकेश मुकणे तसेच पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
करायचं आपल्याला जगात, त्याच्यासाठी 5 गोष्टी करायच्या सांगितलेल्या आहेत अरविंद केजरीवाल यांनी, आपले जे नेते आहेत त्यांनी. पहिली गोष्ट म्हणजे या देशातल्या प्रत्येक लेकराला चांगलं आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. तुम्हाला मान्य आहे ही गोष्ट? प्रत्येक लेकराला शिक्षण मिळालं पाहिजे ना, कुठच्याही जातीचा असो, धर्माचा असो, भाषेचा असो, पंथाचा असो, बरोबर की नाही? दुसरं म्हणजे या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला मोफत आरोग्य सेवा मिळाली पाहिजे. मान्य आहे ही गोष्ट? आरोग्य मिळालं पाहिजे की नाही? सरकारची जबाबदारी आहे. घटनेमध्ये लिहिलं आहे, घटनेच्या कलम 21 मध्ये लिहिलेलं आहे की देशातल्या प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, ज्याला राईट टू लाईफ असं म्हटलं जातं. आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार प्राप्त करून देण्याची जबाबदारी ही सरकारची असते, निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींची आहे. सन्मानाने जगायला मिळतंय का आपल्याला? तर पहिलं शिक्षण, दुसरं आरोग्य, तिसरं म्हणजे आपली जी महिला आहे, आपल्या आया बहिणी सगळ्या, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे, त्यांना सिक्युरिटी मिळाली पाहिजे. चौथा महत्वाचा मुद्दा कुठचा आहे माहितीये का? जो मुद्दा तुम्हाला सुद्धा भेडसावतोय, मगाशी आपण बोललो बेरोजगारीचा. ज्याला मेहनत करायची आहे त्या प्रत्येक व्यक्तीला रोजगार मिळाला पाहिजे, हा चौथा मुद्दा आहे. आणि पाचवा, जो आपल्याला जय जवान जय किसान मधला जो किसान आहे, जो मेहनत करतो, शेतीत पिकवतो म्हणून आपल्याला खायला मिळतं ना, बरोबर की नाही? आज शेतकरी आत्महत्या किती वाढत आहेत. आज महाराष्ट्र हे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारं देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे. तर त्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. हा 5 मुद्द्यांचा कार्यक्रम आहे. या जर 5 गोष्टी जर झाल्या तर शिक्षित राष्ट्र समर्थ राष्ट्र. शिक्षित म्हणजे शिकणारं राष्ट्र, सगळे शिकलेली लोक आहेत. समर्थ म्हणजे शारीरिकदृष्ट्या जर त्यांना चांगलं आरोग्य सेवा मिळाली तर समर्थ सुदृढ राष्ट्र होऊ शकतं ना. बेरोजगारांना पगार, बेरोजगारांना रोजगार, महिलांना रिस्पेक्ट, महिलांना सुरक्षा आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव, या 5 गोष्टी जर झाल्या तर संपूर्ण जगामध्ये bharat क्रमांक 1चा राष्ट्र देश होऊ शकतो, ज्याला इंग्लिशमध्ये मेक इंडिया नंबर 1. त्याची सुरुवात मला असं वाटतं की वासिंद या गावापासून आपण सुरुवात करूया. आणि हे स्वप्न जे आहे, जेव्हा महाराष्ट्रातली 45,000 गावं किंवा आपल्या देशातली जवळजवळ 6.5 लाख गावांमध्ये अशा पद्धतीचं जर काम झालं तर देश नक्कीच जगात क्रमांक 1चा होईल. आणि त्याची सुरुवात आपण ठाणे जिल्ह्यातल्या वासिंदमधनं करू.